हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खाली मॅटवरती पाठीवरती झोपून काही एकदम साधे व्यायाम पाहणार आहोत, ज्यामुळे ना तुम्ही तुमच्या हिप्सवरची, कमरेवरची, पोटावरची चरबी आरामशीर कमी करू शकता. जर काही लोकांना खूप आळस येतो, उभे राहून एक्सरसाइज करायच्या नसतात किंवा जास्त उड्या मारायच्या नसतात, तर त्यासाठी ना तुम्हाला पाठीवर झोपून तुम्ही हा एक्सरसाइज कुठल्याही वेळेला आरामशीर करू शकता. फक्त लक्षात ठेवा की तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. दोन तास अगोदर जेवणाच्या, तुम्ही जर समजा आता जेवलाय तर तुम्हाला दोन तास, दोन किंवा अडीच तास तरी जेवण झाले पाहिजे, त्यानंतरच ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. त्यावेळेलाच तुम्हाला हा रिझल्ट व्यवस्थित एक्सरसाइजचा दिसणार आहे. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. व्हिडिओ आवडत असतील फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण चला पाहूया. तर फ्रेंड्स, सगळ्यात प्रथम आपण काय करणार आहोत की आपल्या पोटासाठी आणि आपल्या मांड्यावरची जी काही चरबी आहे ना ती कमी करण्यासाठी एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि उजवा पाय तुम्हाला फक्त सरळ करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही पाय सरळ करणार त्यावेळेला तुमचा जो काही पोटाचा जो भाग आहे ना तो तुम्हाला पुढे फुगवायचा नाहीये, आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे. वन टू, पाय एकदम स्ट्रेच करायचा आहे, जेवढा होतोय तेवढा स्ट्रेच करा. Three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Friends, यामुळे ना तुम्ही करून बघा, ह्याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. खूप सिंपल आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय तसेच फोल्ड ठेवायचे आहे. जसं आपण बटरफ्लायला आपले दोन्ही पाय टच करतो तसे आपल्याला खालून आपले तळवे टच करायचे आहेत आणि इथे आपल्याला पाय ओपन करायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. जर सुरुवातीला नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा, कारण जास्त वेळ केल्यामुळे तुम्हाला इथे मांड्यांवरती प्रेशर होतो, इथला जो मांड्यांचा जो भाग आहे तो स्ट्रेच होतो, यामुळे तुमची चरबी सुद्धा कमी होणार आहे. फक्त सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा, हळूहळू काउंटिंग वाढवा. त्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट आपल्या पायांसाठी आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. ज्या लोकांचे पाय दुखतात, ज्या इथे आपल्या पोटऱ्या जास्त दुखत असतील तर त्यासाठी ही एक्सरसाइज खूप छान आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत, थोडेसे हलकेसे तुम्हाला पुढे ठेवायचे आहेत. फक्त पायांची बोट आपल्याला समोरचा जो भाग आहे तो फक्त वरती उचलायचा आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Friends, जेवढं तुम्हाला इझी वाटते तेवढी इझी एक्सरसाइज नाहीये, कारण ज्या वेळेला तुम्ही करणार ना त्यावेळेला तुम्हाला समजणार जो प्रेशर आहे ना तो तुमच्या पूर्ण इथून पायावर पासून येणार आहे. नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत. पाय आपल्याला डा-, उजव्या साईडला स्ट्रेच करायचे आहेत. वन, त्यानंतर डाव्या साईडला two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six. Friends, खूप इझी आहे. यामुळे ना तुम्ही तुमच्या कमरेवरचा, तुमच्या हिप्सवरचा फॅट, पोटावरचा फॅट नक्की कमी करणार आहात. याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या फेसच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं. उजवा पाय वरती घेऊन यायचं आहे. वन टू, त्यानंतर डावा पाय, three four five six seven eight nine ten ten nine eight seven six. Friends, खूप इझी आहे एक्सरसाइज ही. यामुळे ना तुम्ही तुमच्या पाठीमागील मांड्यांवरचा, पायावरचा, पाठीमागे हिप्सवरची चरबी असेल ना ती कमी होणार आहे. पोटावरती सुद्धा ह्या एक्सरसाइजचा प्रेशर येतो, त्यामुळे तुमच्या पोटावरची चरबी सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की ट्राय करा. ह्याची तुम्हाला तीस वेळा काउंट करायचं आहे आणि ह्याचे तीन सेट मारायचे आहेत. खूप इझी आहे, आरामशीर करा. एक सेट मारलात की त्यानंतर बॉडी रिलॅक्स करायची आहे. फ्रेंड्स, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज मध्ये. धन्यवाद.